आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक संभाजीनगर (औरंगाबाद) औरंगपुरा येथील स्पाइस व्हेज रेस्टॉरंट येथे पार पडली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) व जालना जिल्हा कार्यकारणी निवडीबाबत आज डिजिटल मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजासाहेब माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, संघटनेचे राज्य समन्वयक इकबाल शेख (अहमदनगर) यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजासाहेब माने व उपस्थित मान्यवरांनी संघटनेचे कार्य व उद्दिष्टे याची पूर्ण माहिती देत सखोल मार्गदर्शन केले. यावेळी छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) जिल्हाध्यक्षपदी रमेश नेटके, तर जालना जिल्हाध्यक्षपदी किशोर शिरसाट यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर जालना जिल्हा उपाध्यक्षपदी अमोल राऊत, सचिवपदी आनंद इंदानी, कोषाध्यक्षपदी अशोक खरात, तर जालना जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी आदिल खान, सिद्धेश शेळके, राम ढाकणे, नारायण ब्राह्मणे, संजय भुजाळ, गजानन घनगाव, तर यावेळी बदनापूर तालुका अध्यक्षपदी सोपान कोळकर, उपाध्यक्ष सर्जेराव भिसे या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करून मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
सांगायला आनंद वाटतो की मराठवाड्यात संघटनेची वाढ इतक्या गतीनं होते की त्यात आज आम्ही निवडलेले जिल्हाध्यक्ष संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष म्हणून रमेश नेटके यांची निवड करण्यात आलेली आहे. तर जालना जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून किशोर शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. बाकीचे त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी त्या त्या जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आमची मराठवाडा विभागीय पदाधिकाऱ्यांची टीम ते निश्चित करत आहे. त्याही निवडी आज फायनल झालेल्या आहेत. मला दुसरी आनंदाची गोष्ट सांगायला विशेष अभिमान वाटतो की एन टी व्हीच्या माध्यमातून राज्यात यूट्यूब चॅनल पत्रकारितेचं विस्तार करणारे आमचे मित्र इक्बालभाई शेख यांची मी आज राज्याचे समन्वयक म्हणून नियुक्ती केलेली आहे. नगर हे त्यांचं मूळ गाव आणि तिथूनच त्यांची पत्रकारिता चालते. आजच्या मराठवाडा दौऱ्यात राज्याचे उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकासदादा भोसले, तसेच आमचे मित्र आणि संघ परिवाराचे कार्यकर्ते अमोल साळुंके पाटील या दौऱ्यात सहभागी झालेले आहेत, हेही मी आवर्जून नमूद करतो. राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना माझी विनंती आहे की आपण या चळवळीत सक्रिय व्हा आणि डिजिटल पत्रकारांना शासन दरबारी आणि समाजात सन्मानाची वागणूक मिळावी या माफक अपेक्षेची पूर्तता होण्यासाठी कार्यरत राहा, एवढीच मी डिजिटल पत्रकारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.